जिजाऊ. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल मोरे आणि फॅमिलीमध्ये. सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय आणि जय माता जिजाऊ. तर आज आपण खूप दिवसांनी लाईव्हला आलेलो आहोत. सो सर्वांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हला या. आणि मोरे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं नक्कीच स्वागत आहे. सो सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला या आणि सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय माता जिजाऊ. लाईव्हला असाल तर कमेंट जरूर करा. 2 मेंबर्स I think show होत आहेत. सो प्लीज सर्वांनी कमेंट करा. आणि आपल्या आत्या आलेल्या आहेत. आत्या जय भीमवाली शानुबाई मोरे म्हणताय जय भीम, जय भीम आत्या. आणि सर्वांना देखील मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय माता जिजाऊ. कसे आहात सर्वजण? आणि या लवकर सर्वांनी. आणि आज मी आपल्या वेळेच्या आधीच लाईव्हला आलेली आहे. सो बघा, आज मी टायमाच्या अगोदर आलेली आहे. सो तुम्ही देखील आज सर्वांनी लवकर या. मस्त हसत हसत राहा, खुश राहा आणि लवकर लवकर कमेंट करा. आणि भीम अनुयायी समाधान मोरेच म्हणजेच मोरे साहेब आलेले आहेत. सो मोरे साहेब म्हणताय जय भीम, जय शिवराय, जय संविधान सर्वांना. नक्कीच सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय आणि जय माता जिजाऊ. आणि आपले अध्यक्ष अभि आंबेकर दादा आलेले आहेत. सो आंबेकर दादा, खूप खूप स्वागत तुमचं. तुम्हाला देखील मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र. आणि बघा, आपले लाडके सर्वांचे आपले अजिंक्य दादा आलेले आहेत. अजिंक्य मोरे नाशिककर. अजिंक्य दादा म्हणताय जय भीम काकी. अजिंक्य दादा, तुम्हाला देखील मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय माता जिजाऊ. कसे आहात तुम्ही अजिंक्य दादा आणि झाले का जेवण? आणि अभि दादा, तुमचे देखील जेवण झाले का नक्की सांगा. आणि आज आपण खूप दिवसांनी लाईव्हला आलेलो आहोत, कारण मोरे फॅमिली ही गावी गेली होती आणि काही कारणास्तव मी देखील लाईव्हला येऊ शकले नाही. सो सर्वांनी आज मस्त छान छान कमेंट करा, कारण आज मध्ये 5-6 दिवसांचा I think gap झालेला आहे आपल्या लाईव्हला. सो सर्वांना एकमेकांशी बोलायचं आहे भरपूर सारं. सो या लवकर लवकर. आणि अभिदादा, तुमचे जेवण झाले का? अजिंक्य दादा, तुमचे देखील जेवण झाले का नक्की सांगा. रुपाली ताई कुठे राहिल्या बरं आज? रुपाली ताई आलेल्या नाहीयेत अजून. सो रुपाली ताई, जर तुम्ही पाहिलं असेल आपल्या लाईव्ह, सो लवकर या.
अजिंक्य दादा म्हणताय हो जेवण झाले काकी. हो का अजिंक्य, कसा आहेस तू आणि घरी सर्वजण कसे आहेत? आणि आता पाऊस आहे का नाशिकला अजिंक्य? लाईव्हला असाल तर सर्वांनी नक्की कमेंट करा आणि आपल्या लाईव्हला लाईक देखील करा. अजिंक्य दादा म्हणताय मी मस्त, तुम्ही कसे आहात सर्व? अजिंक्य दादा आम्ही सर्वजण देखील एकदम मस्त आहोत, खुश आहोत आणि स्वस्थ देखील आहोत. अभिदादा म्हणताय मोरे साहेब आले का गावावरून? हो हो अभिदादा, मोरे साहेब आणि पूर्ण फॅमिली गावी आले आहेत, पण सध्या थोडं वेळ ते बाहेर गेलेले आहेत. थोडं काम होतं, सो ते बाहेरून आपलं लाईव्ह आहेत ते लाईव्हवरती, पण सध्या घरात नाही आहेत, बाहेर आहेत. प्लीज सर्वांनी लाईव्हला असाल तर नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा. आणि अजिंक्य दादा म्हणताय पाऊस नाही काकी. हो का अजिंक्य? आणि अभिदादा तुमचे झाले का जेवण? तुम्ही सांगितले नाही. सर्वांनी नुसतं सीसीवर बसून बघू नका, सर्वांनी स्टेजवरती या. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या मोरे फॅमिलीच्या लाईव्हवरती. सो सीसीवर जी मंडळी बसलेली आहे सर्वांनी खाली या. तुम्हाला पुष्पगुच्छ, श्रीफल, शाल सर्व देण्यात येत आहे. तुम्ही लवकर या खाली आणि कमेंट करा, लाईक करा. आणि मोरे साहेब म्हणताय अभि भाऊ काही वेळात लाईव्हला येतो मी, पण आता सध्या आहे. आणि आपली CIDच्या टीम मधलं एकही मेंबर आज आलेलं नाही. कुठे गेली CID? आणि आपल्या रमाताई आलेल्या आहेत. रमाताई खूप खूप स्वागत तुमचं. रमाताई म्हणताय जय भीम. रमाताई तुम्हाला देखील मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय आणि जय माता जिजाऊ. रमाताई झाले का जेवण? आणि खूप छान वाटलं तुम्ही आपल्या मोरे फॅमिलीच्या लाईव्हवर आलात. आणि मोरे साहेब देखील म्हणताय जय भीम, जय शिवराय, जय संविधान सर्वांना. आणि आपले अभिदादा म्हणताय हो 8 वाजता झाले जेवण. हो का अभिदादा, म्हणजे 8 वाजता परफेक्ट टाइम असतो I think तुमचा. खूपच छान, म्हणजे नक्कीच आपल्या शरीरासाठी लवकर जेवण केलेलं चांगलं असतं. सो खूप छान तुम्ही 8 वाजता जेवण केलं. रमाताई तुम्ही कशा आहात आणि तुमचं झालं का जेवण? आणि आपल्या इन्स्पेक्टर मॅडम आणि लाईव्हला असाल तर सर्वांनी नक्की कमेंट करा. आणि अभिदादा म्हणताय काही लोक आले नाही. अभिदादा आपण जरा लवकर आलो आणि मध्ये आपला गॅप पण झालेला लाईव्हचा, सो नाही आलेत. येतील लवकर, त्यांनी जर आपलं लाईव्ह बघितलं तर नक्की येतील. आणि विवेक आलेला आहे. विवेक म्हणतो हॅलो, हाय विवेक, कसा आहेस तू आणि झाले का जेवण? रमाताई म्हणता मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? रमाताई.
आणि नक्की छान वाटलं ताई. आणि रुपालीताई आलेले आहेत, म्हणजे आपल्या ASP madam आहेत. सो रुपालीताई, खूप खूप स्वागत तुमचं. कशा आहात तुम्ही रुपालीताई आणि झाले का जेवण? आणि विवेक म्हणतो मजेत. छान विवेक, असंच मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि वेळ मिळाला तर नक्कीच आपल्या लाईव्हला येत राहा. बाकी काय चाललंय? घरी सर्वजण बरे आहेत ना? आणि रुपालीताई म्हणताय जय भीम. रुपालीताई, तुम्हाला देखील मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आणि विवेक म्हणतोय आताच झालं जेवण. Okay okay. आणि रुपालीताई म्हणताय एकदम छान आहेत घरी सर्वजण. आणि अभिदादा म्हणताय मोरे ताई जेवण झालं का? हो हो अभिदादा, जेवण झालेलं आहे. आम्ही देखील आज लवकरच जेवलो, कारण आज पूर्ण आपली मोरे फॅमिली आलेली आहे मुंबईला सकाळी आणि त्यामुळे सर्वजण थोडेसे थकलेले पण आहेत, परंतु त्यामुळे आपण लवकर सर्व आवरून लवकर जेवण वगैरे झालेलं आहे. आणि रुपालीताई म्हणताय हो जेवण झालं, तुमचं झालं का? हो हो रुपालीताई, आमचं देखील जेवण झालेलं आहे. आणि विवेक म्हणतो गावाकडे सगळे मजेत आहेत. ओके विवेक, छान, सर्वजण असेच आनंदात राहा. आणि सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक केले नसेल तर जरूर लाईक करा आणि कमेंट देखील करत राहा. आणि रुपाली मॅडम म्हणजेच ASP madam, तुमची बाकीची CIDची टीम कुठे आहे बरं? म्हणजे आपल्या इन्स्पेक्टर मॅडम, DCP sir कुठे आहेत सर्वजण? आणि मोरे साहेब म्हणताय अभिभाऊ सॉरी कॉल नाही करू शकलो तुम्हाला गावी असल्यामुळे, उद्या नक्की कॉल करतो तुम्हाला अभिदादा. इन्स्पेक्टर मॅडम, DCP sir, तुम्ही जर CCवर बसून पाहत असाल लाईव्ह तर नक्की तुम्ही या. आणि आपली न्यू DCP madam आलेली आहे, परंतु आम्हाला जुने पण DCP हवे आहेत इथे. आणि आर्या आलेली आहे. आर्या म्हणते DCP here, like done. खरंच खूप मनापासून धन्यवाद आर्या. नक्कीच तुला DCP सरांनी ही पोस्ट दिलेली आहे, मला माहीत आहे, परंतु DCP सरांनी देखील आपल्या लाईव्हला यायला हवं. आणि तुझं देखील मनापासून खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. आणि खरंच छान वाटलं आर्या, तू आपल्या लाईव्हला आलीस खूप दिवसांनी. झाले का तुझे जेवण? जेवण झाले का? हो माझे जेवण झाले. तुझे झाले का आर्या जेवण? आणि DCP sir का नाही आलेत बरं लाईव्हला आपल्या? यशवंत दादा जय भीम, जय शिवराय तुम्हाला, मानाचा क्रांतिकारी जय भीम. कुठून आहात तुम्ही? नक्कीच तुम्ही चांगलं सांगत आहात, परंतु ठीक आहे, कुठून आहात तुम्ही नक्की सांगा. आणि मोरे साहेब म्हणताय अशोक जी कहाँ है वो, कहाँ है वो, वही DCP चाहिए हमें, आर्या को दूसरी अच्छी पोस्ट दे दो. <laughs> नक्कीच आर्याला आपण श्रेयाची पोस्ट दिलेली होती, परंतु आता DCP सरांना माहिती नाही. DCP sir बोलले की आजपासून आर्या असणार आहे म्हणून आपल्या यूट्यूब चॅनलची DCP. परंतु DCP sir तुम्ही पण DCPच राहा, तुम्ही सिनियर DCP राहा वाटलंच तर आर्या ज्युनियर DCP असणार. आणि आंबेकर दादा म्हणता हो हो चालेल ना सर. सर नका म्हणू अभि दादा. आणि आपले राजेश काका आलेले आहेत. राजेश काका म्हणताय नमस्कार ताई, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. राजेश काका नक्कीच तुम्हाला देखील मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आणि झाले का जेवण राजेश काका, जेवण झाले का? आणि आपले प्रशांत दादा देखील आलेले आहेत. प्रशांत दादा तुमचं देखील मनापासून खूप खूप स्वागत आणि तुम्हाला देखील मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय माता जिजाऊ. झाले का जेवण तुमचे प्रशांत दादा आणि राजेश दादा, राजेश काका? आणि मोरे साहेब म्हणता यशवंत भाऊ ताईंना छान सांगितले तुम्ही. नक्कीच छान सांगितले, धन्यवाद. परंतु हे आपलं महाराष्ट्रीयन माणसांचं मराठी लाईव्ह आहे, सो चांगलेच कमेंट करा सर्वांनी. आणि आर्या म्हणते ताई मी DCP बनले. नक्कीच खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन आर्या तुला. परंतु आपले सिनियर DCP पण हवेत आम्हाला आपल्या लाईव्हवरती. आणि विवेक म्हणतोय चिंचव्याला आले होते ना तुम्ही. विवेक, बाकीची फॅमिली आली होती, मी नव्हती आलेली आणि आजच ते गावावरून आलेले आहे तिकडे मुंबईला. आणि मोरे साहेब म्हणताय जय भीम, जय शिवराय, जय संविधान सर्वांना. नक्कीच. आणि आर्या हसते आणि राजेश काका म्हणताय हो जेवण झाले ताई. राजेश काका आज काय होतं बरं स्पेशल जेवणामध्ये? आणि आपल्या लाईव्हला असाल तर जरूर लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठून आहात नक्की सांगा. आर्या नक्कीच तू खूप खुश आहेस आज. जेवण झालं का तुझं आर्या, आणि कशी आहेस तू? आणि आमच्या DCP सरांशी जर तुझं बोलणं झालेलं असेल तर प्लीज त्यांना सांग आपल्या लाईव्हवरती यायला. आणि आज आपल्या इन्स्पेक्टर मॅडम पण अजून आलेल्या नाही आहेत.
तर आपल्या कमेंटचा इश्यू झालेला आहे आणि त्यामुळे हे लाईव्ह मला बंद करावं लागत आहे आणि मी पुन्हा लाईव्हला येत आहे. सो सर्वांनी नक्कीच आपल्या लाईव्हला लगेच या, कारण मला कमेंटच येत नाहीये, कमेंट शो होत नाहीये. सो हे लाईव्ह बंद करत आहे आणि लगेच मी लाईव्हला येत आहे. सो सर्वांनी लगेच आपल्या लाईव्हला नक्की या.